हॅलो हॅलो,
हे पहा,
केदारेश्वर,
हे पहा, सर्व यात्रेकरूंचे सायळी ग्रामस्थांतर्फे हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
केदारनाथाच्या नावानं चांग भलं. आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे. आणि आता ही जी
सर्व गावच्या काठ्या पालख्या आपापल्या क्रमांकानुसार उतरायचे आहे आणि मार्गस्थ करायचे आहे.
मागे जी मूर्ती तुम्हाला दिसते ही आता यंदा नवीन बनवलेली मूर्ती आहे. 11 किलोची चांदीची नवीन मूर्ती बनवण्यात आली आहे.
ग्रामस्थ मंडळ पेटरी, ग्रामस्थ मंडळ पेटरी तसेच लेझिम पथक पेटरी यांचे सायळी ग्रामस्थातर्फे हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
सो केदार बाबा घोड्यावर स्वार होऊन, कारण हे केदारेश्वर हे ज्योतिबाचं रूप आहे.
ग्रामस्थ मंडळ सावली, ग्रामस्थ मंडळ सावली यांचे सायळी ग्रामस्थातर्फे हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
सो तुम्ही बघू शकता.
ग्रामस्थ मंडळ दहिवाड, ग्रामस्थ मंडळ दहिवाड यांचे सायळी ग्रामस्थातर्फे हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. ग्रामस्थ मंडळ लुमनेखोल हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. चला हळूहळू लेझिम पथकाने पुढे सरकत जायचं आहे आणि सहकार्य करायचं आहे.
आता तुम्ही बघू शकताय ही मूर्ती आता बनवलेली आहे ना? ही कितीची?
आपल्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे.
11 किलोची आहे ना?
चला चला, सुरुवातीला विनंती आहे,
तर ही 11 किलोची केदारेश्वराची नवीन मूर्ती बनवली आहे सायळी ग्रामस्थ मंडळ यांनी.
सन्माननीय विनोद जांभळेवाडी यांचा या
करून घ्यायचे आहे
आणि
ठिकाणी सन्मान होत आहे, त्यांचा त्यांनी
आणि पाठीमागे मार्गस्थ
तुम्ही बघू शकता
स्वीकार करावा.
करायचे आहे.
सन्माननीय विनोद बापूसाहेब जांभळेवाडी. हे पहा, तरुण मंडळ सायळी आपणास विनंती आहे की आपण
हे आमचे अरुण मामा. अरुण मामा हाय करा, हाय करा, असा हात करा. येस येस, दिसलात तुम्ही आता. <laughs> सो
हॅलो, चला, ग्रामस्थ मंडळ पेटरी, लेझिम पथक पेटरी यांचे सायळी ग्रामस्थातर्फे हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
ही यंदा बनवलेली नवीन केदारेश्वराची मूर्ती.
चला, ग्रामस्थ मंडळ दहिवाड, लेझिम पथक दहिवाड यांचे सायळी ग्रामस्थातर्फे हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
ओ
चला, ग्रामस्थ मंडळ सावली तसेच लेझिम पथक सावली यांचे सायळी ग्रामस्थाकडून हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
आता इथं बघू शकता ही जी पालखी आहे आता ती इथून मंदिराच्या डाव्या बाजूनी प्रदक्षिणा पूर्ण करणार आहे.
ग्रामस्थ मंडळ लुंगेखोल, लेझिम पथक लुंगेखोल,
आणि अक्षरशः बैलगाडी सजवली आहे, तुम्ही तिकडे पाहू शकता. आपण ही बैलगाडी पाहायला नक्की जाऊया.
ग्रामस्थ मंडळ आरगडवाडी, लेझिम पथक आरगडवाडी यांचे हार्दिक स्वागत.
इथे पालख्या पूजल्या जात आहेत, मिरवणूक निघालेली आहे.
चला, हळूहळू पुढे चला. सेवकांना विनंती आहे,
या पालख्या सगळ्या काठ्या सगळ्या पोहोचल्या इथपर्यंत.
मार्गस्थ करायचे आहे आणि सहकार्य करायचे आहे.
इथे लाईट थोडा कमी आहे, पण इथे बैलगाडी सजवून ठेवली आहे, तुम्ही बघू शकता. गाव थोडं छोटंच आहे तसं, पण मला इथे ही केदारेश्वराची मूर्ती जी आणली जाईल ती जी मगाशी दाखवली 11 किलोची बनवली. आता जत्रेला जत्रेचं स्वरूप प्राप्त झालंय, तुम्ही पाहू शकता. वाजलेत रात्रीचे 12ला 10 कमी आहेत आणि या पूर्ण मिरवणुकीला 2 तास एवढा अवधी लागतो.
51 रुपये देणगी देण्यात आले. धन्यवाद.
तुम्ही बघू शकता तर लोक लेझिम खेळतायत.
चला,
दहिवड गावचा हा लेझिम डाव मगाशी जो तुम्ही पाहिलाय. आता ही मंदिराची ती बाजू आहे जिथून गावात रस्ता वरती जातो. हे जे मगाशी आपण इंटरव्ह्यू घेतलाय ते स्वीटचं दुकान रात्री 12 वाजता आता बंद केलंय. ते आराम करतील, सकाळी पुन्हा उघडतील. आता मिरवणूक निघाली आहे आणि हे रोषणाई आलेशान असे फटाके फुटतायत आकाशात बघण्यासारखी. खूप सुंदर अशी आतिषबाजी फटाक्यांची आकाशात पाहू शकताय. होऊन जाऊ द्या मस्त. हे काका सनई वाजवत आहेत आणि यांच्या मागे जे हा प्रकार आहे याला म्हणतात सूर. आता सगळे गावामध्ये जे जे आहेत ते सगळे काठी पालखीची पूजा करतील आणि मग काठ्या आणि पालख्या हळूहळू पुढे सरकतील. मिरवणूक सुरू झाली आहे, तुम्ही बघू शकता. हा दहिवड गावचा लेझिम डाव तुम्हाला पाहायला मिळेल.
आता हा दुसरा लेझिम डाव कुठल्या गावचा आहे माहित नाही, हा वेगळा लेझिम डाव आहे, लेझिम डाव आहे बघा. गाव कुठले? गाव? आणि आता हा जो दुसरा लेझिम डाव तुम्ही बघताय ना, हा पहिला लेझिम डाव होता दहिवड या गावचा आणि ते त्यांची कला सादर करत करत पुढे चाललेत. आणि हा दुसरा जो लेझिम डाव आहे ना, हा आहे लुमणेखोल गावचा. तेवढ्याच उत्साहात हे सुद्धा त्यांनी त्यांच्या डावाला सुरुवात केली आहे. आणि याच्या पुढे मागे जी पालखी आहे ती दहिवड गावची पहिली पालखी आहे, दुसरी पालखी लुमणेखोलची आहे. आणि या दोन्ही पालख्यांचे, दोन्ही गावचे हे लेझिम डाव सुद्धा सायळीमध्ये आलेले आहेत. फुल मजा, एक नंबर असं वातावरण आता सुरू झालंय सायळी या गावामध्ये. तुम्ही बघू शकता हे लेझिम डाव इकडे चालू आहे बघा. हा एक लुमणेखोल गावचा आणि इकडचा जो डाव चालू आहे तो दहिवड गावचा. हे लेझिम डाव चालू आहेत. मंदिर या बाजूला बघा माझ्या इथे तुम्हाला दिसतंय. आणि अजूनही मी तुम्हाला बॅक कॅमेरा चालू करून दाखवतो. मागे अजून बरीच मंडळी आहेत. मागे सायळी गावच्या लेझिम डाव आता तुम्हाला मी दाखवतो बॅक साईडला हे करून. या पहिल्या पालखीनंतर आणि लुमणेखोलच्या आणि या पहिल्या दहिवडच्या पालखीनंतर जो तिसरा लेझिम डाव तुम्हाला दिसतोय हा सायळीचा लेझिम डाव. स्वतः ज्या गावची यात्रा आहे, ज्या गावची जत्रा आहे, त्या गावचा लेझिम डाव. अक्षरशः स्त्री नारी शक्ती सकट सगळेच या लेझिम डावामध्ये तुम्हाला दिसतील. थोडं जवळ आल्यावर जवळून दाखवेन मी तुम्हाला. आता तुम्ही बघू शकताय लुमणेखोलच्या पालखीच्या जस्ट मागे हा जो लेझिम डाव चालू आहे. तीन रांगा बनवल्या आहेत, दोन जेंट्सच्या आणि मध्ये एक लेडीजची रांग आहे. सगळेच अगदी जोमामध्ये लेझिम डाव खेळताना दिसतील. आणि आपल्या गावची जत्रा आहे, सो तुम्हाला त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह पाहायला मिळेल.
मी पण जाऊन खेळेन थोड्या वेळात. तुम्हाला आतिषबाजी दाखवतो पुन्हा एकदा. खूप फटाके आहेत इकडे सायळी गावावाल्यांकडे. सो सुंदर अशी आतिषबाजी तुम्हाला पाहायला मिळेल. येस. आणि हा लेझिम डाव सायळी गावचा. आता पालखी अर्धा रस्ता सोडून वरती गेली बघा, तुम्ही बघू शकता. आता तुम्ही बघू शकता बैलगाडीवर जुंपलंय, बैलगाडी जुंपून ही जी नवीन मूर्ती केदारेश्वराची यावर्षी सायळी या गावाने आणली आहे, जिची स्थापना केली आहे, तिची मिरवणूक काढली गेली आहे. अशी ही मूर्ती. ही जी बस आहे ही कलाकारांची बस आहे, तुम्ही बघू शकता.
सरकत घेऊन जायचं आहे,
कलाकार पुन्हा निघाले की काय करतात I don't know.
कार्य करायचं आहे. ग्रामस्थ मंडळ टेकडी
की अजून एक बस आली आहे, तीच बस आहे पण I think so.
यांच्या साई स्वागत करण्यात येत आहे.
अरे लपते कशाला पण तू? चला, या सगळ्या तयारी करून उभ्या आहेत, वाट बघतायत काठी पालखी यायची. हो ना? आरती कुठे, ताट कुठे आहेत आरतीची? अच्छा, व्हेरी गुड. ही रेवती, हे सगळे चेहरे बघून घ्या, हे सगळे वाट बघतायत पालखी आणि काठी इथे यायची. अरे वा, बरं आहे का? घ्या, हे सगळं शूटिंग झालं. हा मग तर तुम्ही बघू शकता. मी वरून एकदा घेऊ का? आता काठी पालख्या आलेल्या आहेत, सगळ्या काठ्यांची पूजा वगैरे केली जाते. आता ही जी पालखी आली आहे, हा जो आता घोळका तुम्ही बघताय, हा माझी मम्मी, माझ्या आत्या, बहीण, माझ्या आणि मामाच्या नवीन सुनबाई सगळ्याच आहेत. तर ह्या घोळक्यात आता खाली मी जातो. घराच्या बाहेरच अशा काठ्या पालख्या येतात आणि तुम्ही बघू शकताय पहिल्या काठीची पूजा करून झालेली आहे. असं प्रत्येक काठीची, प्रत्येक गावच्या काठीची. कुरुळचे कोणाचे? मी लक्ष्मण भगत त्यांचा नातू. आत्माराम जयराम भगत माहितीये का? आत्माराम जयराम त्यांचा मी मुलगा लागणार. आत्मारामचा जयरामचा पुतण्या. हा. ए अरे बापरे मम्मी. ठणका. ठिकठिकाणी सगळ्या बायका काठींचं पूजन करतायत. सगळ्या उंचावलेल्या काठ्या आणि काठ्यांचं पूजन. लय काढलंय सगळ्यांचं. ओय चला चला. दहिवड गावचा लेझिम डाव पुन्हा एकदा. हा हसला तो, माझ्याकडे बघून हसला.
कशा स्वरूपाची यात्रा तुम्ही बघू शकता. या सगळ्या काठ्या आता पुढे चालल्यात. वरती घाटाईचं मंदिर आहे गावाच्या या वरच्या बाजूला, एंड आहे गावचा, तिकडे घाटाईचं मंदिर आहे. तिथून या परत पालख्या पुन्हा रिटर्न मिरवणूक खाली येईल. आपली तुषारची मुलगी आहे. Very good, very good. Swara ये तनिष. <laughs> धमाका. ए, सगळीकडे आपण. आमच्या मामांनी पालखी घेतली आहे, ही दहिवडची पालखी. पालख्या जरी गाववाले घेऊन येत असले तरी सायळी गावातल्या लोकांनी त्यांना व्हायचंय, ही प्रथा आहे. पालखी थोडी जड आहे, मामांना अवजड जात आहे हे जाणवत आहे. मामा, फारच सुंदर अशा प्रकारचं माहोल असतो गावाला. गाव का हवं असतं तर याच्यासाठीच.
मागे लेझिम डाव एकदम मज्जा करत करत येत आहेत. लेझिम डाव लुमनखोल, मग त्याच्यानंतर पुन्हा एकदा लुमनखोलची पालखी, त्याच्या मागे सायळीचा लेझिम डाव, मग 11 किलोची मूर्ती जी आता बनवली ती मूर्ती आणि त्याच्यानंतर सायळीची पालखी, असा हा मिरवणुकीचा क्रम आहे. आता एक आमच्या बाबा, आमचे बाबा कुठे गेलाय? थकले बाबा आमचे, वाकले बाबा, हो की नाही? ही पालखी लुमनखोलची पालखी आणि याच्या मागे सायळीचा लेझिम डाव, सायळीचा लेझिम डाव. Hold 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 hold. बघू शकता उत्साह सायळीकरांचा. आम्ही सायळीकर, हो की नाही? Sorry sorry. तुम्ही बघू शकता खूप सुंदर, शिस्तबद्ध आणि अतिशय भन्नाट असा लेझिम डाव सायळी या गावातर्फे सायळी ग्रामस्थ मंडळ सादर करत आहे.
मी माईक घेऊन करतोय, सो मला येतो, पण थोडा थोडा फरक असतो गावांमध्ये. कुर्ल्याच्या ह्याच्यामध्ये दोन पावलं असतात, चार पावलं असतात, असा फरक असतो. पण बघूया. ए मी आलो पाहिजे, सगळे आलेत बाकीचे. पुढे जा, पुढे पुढे जा. हे बघ, चालता येते लोक. ये ये फिरतायत का नाही? ए अरे अरे अरे, थांब, मी पुढे जातो रे भावा, पुढे जातो, कुठे इथे घेतो मला. किती लाईन आहेत? चार लाईन आहेत. 1 2 3 4. ए ए पुढे जा आता.
ए, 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 ए. कोण आहे? शिट्टी आहे का कोण ओरडतंय? ए, ए, फिरले पण. ए, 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 ये घे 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 घे. मस्त लेझिम डाव खेळतात सगळे, मला पण मजा येते आणि व्लॉग करता करता असं खेळायला मजा येते. सगळे एन्जॉय पण करतात. मला एकदम मी ढोल्या बऱ्याच लोकांच्या पायावर पाय दिले. ए, ए, ए. हा फिरलो नाही. अरे किती वेळा फिरायचंय, किती वेळा फिरतायत? क्या बात आहे, क्या बात आहे, सुंदर. सगळ्यांचा लेझिम डाव एकदम सुंदर चाललेला आहे. आणि मी आता बाहेर येतोय, मी कंटाळलोय थोडासा. ये सगळे उत्साहात खेळतात, बरं वाटलं. मी पण थोडस खेळलो 5 मिनिटं, पण बरं वाटलेलं आहे. अरे वा, चेहरा हाय करा, हाय. ये. सो अशा ह्या सुंदर लेझिम डावातून मी बाहेर आलोय. बैलाची भीती वाटते, एक मिनिट.
आपण ही गाडी पुढे गेल्यावर जाऊ मागे. संपूर्ण मिरवणूक वरती गेली आता, इकडे तुम्ही बघू शकता. आणि आता ही फक्त पालखी राहिली आहे. सो ही केदारेश्वराची पालखी.
भाऊ ह्याला दे.
<laughs> येस, असू द्या.
घाटूबाईच्या नावानं चांग भले. केदारेश्वराच्या नावानं चांग भले. घाटूबाईच्या नावानं चांग भले.
आता सगळं मिरवणूक वगैरे संपली आहे. सगळे लोक रस्त्याने बघा चाललेत पुन्हा खाली. ओके, सगळी मिरवणूक संपली. मामा आले आमचे, मामा आले. मामा मामा white shirt, white pant, white टोपी आणि हे जे काय स्किनवर चमक घेऊन आलेत. आहा. <laughs> सो तर सगळेच चालले खाली, मिरवणूक संपली आहे आणि यात्रा छान पार पडते, तुम्ही बघू शकता.